जळगाव शहरातील गुन्हेगारी टोळ्या आणि सराईत गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी जळगाव शहर पोलिसांनी आज दिनांक 14 रोजी पहाटेच्या वेळी एक धडक महा-कॉम्बिंग ऑपरेशन राबवले. उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या नेतृत्वाखाली पहाटे 4 ते 7 या 3 तासांच्या कालावधीत राबवलेल्या या कारवाईत जळगाव शहर, एमआयडीसी, शनिपेठ आणि रामानंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तब्बल 104 रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले. या सर्वांना एकाच ठिकाणी हजर करून भविष्यात कोणत्याही गुन्हेगारी कृत्यात आढळल्यास थेट तडीपारी कारवाईचा प्रस्ताव पाठवण्याचा सक्त इशारा देण्यात आला आहे. चार पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकाच वेळी छापे टाकण्यात आले. गुन्हेगारांच्या वस्त्या आणि अड्ड्यांवर नजर. पहाटे 4 वाजता सर्व पोलीस पथकांनी एकाच वेळी या चारही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुन्हेगारांच्या वस्त्या, त्यांची निवासस्थाने आणि संभाव्य लपवण्याच्या ठिकाणी छापे टाकले. अनेक जण झोपेत असतानाच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली. कारवाईत ताब्यात घेतलेल्या सर्व 104 जणांना सकाळी जिल्हापेठ येथील एका मोकळ्या जागेवर एकत्र आणण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे आणि उपस्थित सर्व पोलीस निरीक्षकांनी या सर्वांची परेड घेत त्यांना सक्त शब्दात ताकीद दिली. शहरातील शांतता भंग करण्याचा किंवा कोणत्याही गुन्हेगारी कृत्यात पुन्हा सहभाग घेतल्याचे आढळल्यास कोणतीही गय केली जाणार नाही. यापुढे किरकोळ कारवाई न करता थेट तडीपारीची कारवाई प्रस्तावित केली जाईल, असा स्पष्ट आणि गंभीर इशारा यावेळी गणापुरे यांनी दिला. कायदेशीर समज आणि ताकीद दिल्यानंतर सर्व 104 आरोपींकडून समजपत्र लिहून घेण्यात आले आणि त्यानंतर त्यांना सोडण्यात आले.
यात NBW मधला कोण?